नमस्कार मित्रांनो, माफ करा, आत्मचिंतन मध्ये स्वागत. मी मल्लाप्पा कुंभार. काल मला लाईव्ह येता आलं नाही मित्रांनो, काही घरची अडचण होती, त्यामुळं काल लाईव्ह येता आलेलं नाही आहे. तर आजचा एक वेगळा विषय समोर घेऊन मी तुमच्या समोर आलेला आहे. आजचा एक वेगळा विषय असा आहे की आता बरेचसे आपण एक व्हिडिओ आपण आपण आपल्या मोबाईलमध्ये काल बघतो. काल मी एक असंच बघत असताना, मी स्वीप करताना माझ्यासमोर एक व्हिडिओ आला की बरेचसे आपल्या समाजामध्ये दिग्गज विद्वान लोक आपल्याला माहिती सांगतायत की आपलं सेव्हिंग अकाउंट हे आपलं सेव्हिंग अकाउंटला स्वीप अकाउंटमध्ये कन्वर्ट करा आणि आपल्याला तीन टक्के तीन टक्के व्याज व्याजापेक्षा आपल्याला साठ टक्के व्याजा व्याज आपल्याला मिळेल. म्हणजे जे आपलं सेव्हिंग अकाउंट आहे, आपलं सेव्हिंग अकाउंट, तर ते स्वीप अकाउंटमध्ये कन्वर्ट केल्यानंतर जे त्याला व्याज हे जास्त मिळतं असं हे हे लोक सांगतायत आणि ती बँक आपल्याला कधीच सांगत नाही हे असं लोक सांगतायत. त्यामुळं याची सत्यता पडताळण्यासाठी आजचा हा आपण व्हिडिओ बघतोय. तर चला मित्रांनो, याची सत्यता पडताळण्या पडताळण्यासाठी मी गेली आठ दिवस याच्यावरती काम करत करत आहे. तर आठ दिवस काम करताना मला बऱ्याचशा गोष्टी निदर्शनास आल्या की कोण किती सत्य बोलतंय आणि काय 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 आहे याच्या ह्या सत ह्या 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 लोक ह्या ह्याच्यामध्ये. तर आपण बघूया. त्याच्यासोबत आपण मी बरेचसे थोडासा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर आता माझ्या असं लक्षात आलं, आपल्या आपल्या ह्याच्या ह्याच्यामध्ये जर अधिक सेव्हिंग अकाउंट्स आहेत, जर सेव्हिंग अकाउंट्सचा आपण विचार केला असता, मित्रांनो माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का हे सगळ्यात महत्वाचं मला कॉमेंट करून सांगा. माझा आवाज प्रत्येकापर्यंत पोहोचतोय का? कॉमेंटमध्ये येतोय असं टाका. लाईक एक लाईक मारा म्हणजे आपल्याला लक्षात येईल माझा आवाज व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचतोय असं. तर सेव्हिंग अकाउंटचा मुख्यत्वाप्रमाणे एक अभ्यास केला असता सर्वसाधारणपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. तर त्याच्यामुळं कृषी प्रधान देश असल्यामुळं सर्वसाधारणपणे सत्तर टक्के हे सेव्हिंगची सेव्हिंगची खाती आहेत ही तालुका लेवलला आहेत, तालुका ले लेवलला आहेत आणि तीस टक्के तीस टक्के हे जे अकाउंट्स आहेत हे हे जिल्हा लेवलला आहेत. ह्या जिल्हा लेवलला सत्तर टक्के जी खाती आहेत ती तालुका लेवलला आहेत, तीस टक्के जी खाती आहेत ती जिल्हा लेवलला आहेत. ह्यात जर असा टोटल शंभर टक्क्याचा क्रायटेरिया होतं. ह्या सत्तर टक्क्याच्या मध्ये सत्तर टक्क्यामध्ये पण आता मी एक सारासार एक आराखडा केलेला आहे. ह्यात पण <clears throat> ही आकडे ही आकडेवारी हे सर्वसाधारण लेवल आमच्या गावाच्या लेवलला, प्रत्येकाच्या जिल्ह्याच्या लेवलला ही सर्वसाधारण ही ठोकळ पद्धतीनं काढलेली आहे. हे याच्याप्रमाणे थोडंफार प्रत्यक्षरित्या बघायला गेलं तर कमी जास्त असू शकतं. पण हे जे लोक आपले आपल्याला जे लोक सांगतात की सेव्हिंग अकाउंट सेव्हिंग अकाउंटला स्वीप अकाउंटमध्ये कन्वर्ट करा, तुम्हाला सहा साडेसहा टक्के व्याज मिळेल, तर त्याच्यासाठी सर्वसाधारण अभ्यास करून हे एक एक गणना करून ह्याचा अभ्यास करून ही ही कॅल्क्युलेशनची लिस्ट काढलेली आहे. ही सर्वसाधारणपणे याचा अभ्यास करून काढलेली आहे. ह्यात थोडंफार कमी जास्त होऊ शकतं हा, पण हे फक्त आपल्याला तुमच्या माझ्या माहितीसाठी हे ठोकळ आपण काढलेलं आहे. तर ह्या सत्तर टक्क्यामध्ये काय काय सांगतो तुम्हाला. हे ज्यामध्ये सत्तर टक्क्यामध्ये दोन टक्के लोक आहेत हे वरिष्ठ वरिष्ठ किंवा ज्येष्ठ नागरिक लोकांचे अकाउंट्स आहेत. त्यांच्याकडे ज्यांचे पैसे आहेत तर त्यांचे वैयक्तिक कोणाचे फंडाचे पैसे आलेले आहेत, कोणाचे रिटायरमेंटचे पैसे आलेले आहेत, आणि जे बाकीचे इतर लोक प्रत्येकाच्या आपल्या वयाप्रमाणे आपल्या रिटायरमेंट नंतरचे पैसे त्यांचे वैयक्तिक पैसे आहेत. या पैशाच्या दोन टक्क्याच्या सेव्हिंगच्या पैशाचा ज्येष्ठ नागरिकाच्या पैशाचा काही एक संबंध नाही. त्याने प्रत्येकाच्या पद्धतीनं कोणी एफ डी केलेलं आहे, कोणाच्या वेगवेगळ्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेले आहे. मग त्यामुळे हे दोन टक्के पैसे आहेत हे त्यांचे वैयक्तिक पैसे आहेत. त्याच्यामुळे ह्या सेव्हिंगच्या अकाउंटचा आणि स्वीपच्या अकाउंटचा काही एक संबंध येत नाही. राहिलेले तीस टक्के म्हणजे हे सत्तर टक्क्यामध्ये दोन टक्के लोक गेली, राहिलेले तीस टक्के आहेत हे शेतकरी वर्ग आहे. शेत शेतकरी वर्ग आहे आणि त्याचा प्रत्येक प्रत्येक गावाच्या लेवलला किंवा इतर तालुका लेवलला मध्ये त्यांचे सेव्हिंग अकाउंट्स आहेत. राहिलेले वीस टक्के आहेत हे वीस टक्के शेतकरी आणि प्लस कामगार वर्ग आहे. वीस टक्के लोक हा कामगार वर्ग आहे. राहिलेले आहेत ते दहा टक्के दहा टक्के दहा टक्क्यामध्ये हा नोकरदार वर्ग आहे, शेतकरी प्लस नोकरदार. हा म्हणजे शेतकरी आहेत पण तो बऱ्याच ठिकाणी बँकांच्या मध्ये काम करतायत, इतर ऑफिसेसमध्ये काम करतायत, वेगवेगळ्या ऑफिसमध्ये काम करतायत, असे दहा टक्के हा नोकरदार वर्ग आहे. राहिले राहिलेले आहेत हे पाच टक्के गृहिणींचे खाते आहेत. प्रत्येकासनी लाडक्या बहिणी, लाडक्या लाडकी बहीण आहे, प्रत्येकांचे वैयक्तिक हे महिलांची खाती आहेत, ही महिलांची खाती आहेत. कारण प्रत्येका प्रत्येकाला पण वाटतं आपल्या बहिणीचं खातं असावं, बायकोचं खातं असावं, आईचं खातं असावं. प्रत्येकाचं त्यांच्या त्यांच्या सोयीसाठी त्यांनी त्यांच्या त्यांच्यासाठी त्यांनी महिलांची हे खाती काढलेली आहेत.
राहिलेले राहिलेले आहेत ते दोन टक्के, दो, दोन टक्के आहेत ही आपल्या लहान मुलांची खाती आहेत. दोन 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 टक्के ही मुलांची खाते आपल्याला शाळेची शिष्यवृत्ती जमा होण्यासाठी ही आपल्याला दोन टक्के ही खाते काढलेली आहेत. असा टोटली सत्तर टक्क्याचा हा क्रायटेरिया पूर्ण होतो. आता बघूया तीस टक्के राहिलेले हे शहरी भागातले लोक आहेत. शहरी भागातले ते ते सुद्धा आपल्या या सेवी शहरी भागातल्या लोकांचा आपण क्रायटेरिया बघूया. हे शहरी भागातले हे तीस टक्के लोक आहेत, त्यातले दहा टक्के लोक हे नोकरदार वर्ग आहेत. हे म्हणजे तर शासकीय नोकरदार आहेत, इतर कोणत्या वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी करतायत, असे हे दहा टक्के लोक आहेत. त्यांचा पगार अंदाजे चाळीस पन्नासच्या ॲव्हरेज रेंजमध्ये आहे. राहिलेले दहा टक्के हा सुद्धा शहरात राही राहत असला तरी सुद्धा हा कामगार वर्ग आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कोण प्लंबिंगचं काम करतंय, कोण वायरमॅनचं काम करतंय, वेगवेगळ्या प्रत्येकाच्या स्किल स्किल प्रमाणे हे वेगवेगळे हा हे काम कामगार कामगार वर्ग आहे. राहिलेले पाच टक्के हे पाच टक्के आहेत हे शासकीय नोकरदार वर्ग आहेत. आणि त्याच्या पुढचं आहे ते पाच टक्के पाच टक्के आहे हे उच्च वर्ण म्हणजे एक क्लास क्लास अधिकारी शासकीय अधिकारी आहेत. हा मग त्याच्यामुळे ह्या पाच टक्क्याचा आपण काय विषय घेणार नाही. हे एवढं सगळं जर आपण जर अभ्यास केला तर असा हा तीस टक्के आणि सत्तर टक्क्याचा क्रायटेरिया पूर्ण होतो. राहिला आता पहिल्यांदा बघूया आपण सत्तर टक्के सत्तर टक्क्याचा आपण अभ्यास केला. सत्तर टक्के जी लोक आहेत आता आपण ज्यांची खाती आहेत ही ग्रामीण भागातली लोक आहेत, शेतकरी वर्ग आहे आणि हे जे पैसे आहेत हे त्यांचे सत्तर टक्क्यांचे सेव्हिंग अकाउंट्स आहेत. तर आता ह्याच्यातलं बघितलं तर शेतकरी ज्येष्ठ नागरिक आहेत हे काय कमावणार नाही आहेत. त्यांचं आता प्रत्येकांचं त्यांच्या कष्ट करायची त्यांचं एज संपून गेलेलं आहे, तर त्याच्यामुळे प्रत्येकाचं त्यांच्यामुळे त्यांचे काय आता उत्पन्नाचं साधन संपलेलं आहे. राहिलेला वर्ग आता तीस टक्के आहे तो शेतकरी वर्ग आहे. तीस टक्के शेतकरी वर्ग आहे आणि त्याला पैसे कधी येत आहेत? आपलं पीक पाणी पूर्ण झाल्यानंतर वर्षाच्या शेवटी आपण पूर्ण इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर आपलं पीक बाजारात विकून आल्यानंतर हे पैसे हे शेतकरी शेतकऱ्याला पैसे मिळणार आहेत. तर त्यावेळी माल विकल्यानंतरच त्याला पैसे मिळणार आहेत. त्यात पण अवकाळी पाऊस, हा पाऊस, तो पाऊस, अडचणी आल्या, रोगराई पडली तर त्याच्या हातात किती पैसे मिळतात हे आपल्या नशिबावरती, शेतकऱ्याच्या नशिबावरती अवलंबून आहे. राहिला त्याच्यानंतरचा आहे ते शेतकरी प्लस कामगार वर्ग. शेतकरी त्याला दररोज जर कामाला गेलं तरच त्याला पै त्या पोटाला खायला मिळतं, त्यामुळे तर रोजंदारी केल्याशिवाय त्याला पर्याय नाही. आणि जे पैसे येतात तो पंधरा ते वीस हजारच्या च्या बजेटमधला आहे. राहिले ते नोकर नोकरी नोकर नोकरी करणारे. नोकरी म्हणजे प्रत्येक जण प्रत्येक जण पोटा पाण्यासाठी इकडून तिकडून आलेली लोक ही एम I D C इकडं तिकडं कामाला जात आहेत, तर ते ते लोक आहेत.
राहिले आहेत ते गृहिणी. गृहिणी काय, ते गृहिणी आहेत त्यामुळे त्यांचं उत्पन्नाचं साधन असेलच असं नाही, ते ते गृहीत धरता येत नाही. मग त्याच्या त्याच्यानंतर आता आपले हे हे लोक सांगणारे आहेत की सेव्हिंग अकाउंट तुम्ही स्वी स्वीप अकाउंटला कन्वर्ट करा. स्वीप स्वीप अकाउंटला कन्वर्ट केल्यानंतर आपल्याला सेव्हिंग अकाउंटचे तीन टक्के जे व्याज मिळतं ते तीन टक्के मिळतं. आजच्या डेट आजच्या तारखेला हे तीन टक्के व्याज मिळतं. आणि स्वीप अकाउंट केल्यानंतर आपल्याला सहा टक्के तिथं सहा टक्के मॅक्झिमम साडेसहा टक्के व्याज मिळणार आहे. पण ह्या स्वीप अकाउंटची काय क्रायटेरिया आहे हे लोक प्रत्यक्ष सांगणारी लोक आहेत हे अजिबात सांगत नाही आहेत. स्वीप अकाउंटची सत्यता पडताळण्यासाठी मी बँकेत गेलो. बँकेत गेलेले असताना बँके बँकेमध्ये मी चार पाच बँकेमध्ये गेलो. बँकेमध्ये गेले मला समजलं हे जे आता हे जे लोक सांगणारे आहेत स्वीप अकाउंट, तुम्ही तिकडं स्वीप अकाउंट तुम्हाला एवढं व्याज मिळेल, तिकडं स्विच स्वीप अकाउंट करा तुम्हाला एवढं व्याज मिळेल. पण प्रत्यक्ष लोक सांगताना अधुरी माहिती सांगून हे लोकांची दिशाभूल करत आहेत. कारण पूर्ण हे लोक सांगतायत की बँक हे तुम्हाला सांगतच नाही. हा, तर तुम्हाला बँक अंधारात ठेवून तुमचं तुमचे पैसे तुमच्या पैशाला कमी व्याज देत आहे. पण प्रत्यक्षरित्या बँकेला हे सांगायची गरज नाही. जर बँकेनं हीच गरज सांगितली तर जे सेव्हिंगची लोक लोक येते लोक येत आहेत आपल्याकडे ती सुद्धा राहणार नाहीत. अशी आजकाल आजच्या डेटची प्रत्यक्ष जिवंत घटना आहे. तर सत्यता पडताळण्यासाठी मी बँकेत गेलो तर एसबीआय मध्ये गेलो, युनियन बँकेत गेलो, आयसीआयसीआय बँकेत गेलो. तर प्रत्येकाचं आपण साधं सेव्हिंग अकाउंट काढण्यासाठी आपल्याला मिनिमम जर फक्त तुम्हाला सेव्हिंग अकाउंट उघडायचं आहे तर तुम्हाला मिनिमम पाचशे रुपये डिपॉझिट ठेवायला लागतं. तुम्हाला चेकबुक घ्यायचं, एटीएम घ्यायचं आहे तर मिनिमम हजार रुपये. तुम्हाला एटीएम, चेकबुक आणि एटीएम आणि चेकबुक घ्यायचं आहे तर तुम्हाला मिनिमम आज सगळ्या बँकांचं तीन हजार रुपये हे डिपॉझिट झालेलं आहे. प्रत्येकाचं बँकेप्रमाणे किंवा सिटी वर्गाप्रमाणे किंवा ग्रामीण वर्गाप्रमाणे त्याच्यात थोडाफार तफावत असू शकते. तर ह्याच्यानंतर मी स्वीप अकाउंट बद्दल माहिती घेतली तर मिनिमम स्वीप अकाउंट काढण्यासाठी एसबीआय न एसबीआय मध्ये सांगितलं आत्ता स्वीप अकाउंट बँक आमच्याकडे फॅसिलिटी आहे पण आत्ता सध्या आम्ही कामात आहे, तुम्ही नंतर या, तुम्हाला माहिती देतो. मग त्याचं याचा अर्थ असा होतो की त्यांच्याकडे भरपूर खाती आहेत, त्यांना स्वीप अकाउंटची गरज नाही. हा, त्यामुळं स्वीप स्वीप अकाउंटला त्यांच्याकडे आहेत, त्यांच्या हातात भरपूर काम आहेत, तर त्याच्यासाठी स्वीप अकाउंटच्याकडे त्यांच्याकडे सुद्धा फॅसिलिटी आहे, पण त्यांच्या क्रायटेरिया क्रायटेरियामध्ये बसण्यासाठी त्यांनी निवांत या, तुम्हाला माहिती देतो असं त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर मी आयसीआयसीआय बँकेत गेलो. आयसीआयसीआय बँकेत मिनिमम सेव्हिंग अकाउंट काढण्यासाठी पाच हजार रुपयापासून पंचवीस हजार रुपये मिनिमम डिपॉझिट हे ठेवावं लागतं. हा, इतर बँकांच्या मध्ये मिनिमम तीन हजार तीन हजार पर्यंत बेसिक सेव्हिंग अकाउंटला आपल्याला डिपॉझिट हे ठेवावं लागतं आणि हा मिनिमम बॅलन्स आहे. आता राहिला स्वीप अकाउंटचा. स्वीप अका स्वी सेव्हिंग अकाउंट हे स्वीप अकाउंटमध्ये कन्वर्ट करण्यासाठी मिनिमम बॅलन्स हा पन्नास हजार रुपये बॅलन्स हा ठेवावा लागतो. पन्नास हजारच्या वरती जी अमाऊंट असेल ती ऑटोमॅटिक स्वीप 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 अकाउंटमधून ती कट होऊन ती डायरेक्ट पन्नास हजार रुपयाची जेवढी अमाऊंट आहे तर त्याच्यावरची अमाऊंट ती डायरेक्ट एफ डी मध्ये कन्वर्ट होईल आणि त्याचं जे व्याज असणार आहे ते वार्षिक व्याज असणार आहे. तुम्ही त्या दोन दिवस ठेवले, चार दिवस ठेवले असं नाही, ते वार्षिक व्याज असणार आहे. आणि जे प्रत्येक ते जे असणार आहे ते ट्रान्झॅक्शन असणार आहे, जे व्या व्याज येणार आहे ते वार्षिक व्याज दर हे गृहीत धरून त्याचं व्याजदर हे येणार आहे. आणि प्रत्यक्ष बघायला गेलं तर मिनिमम हा पन्नास हजार रुपयाचा बॅलन्स मिनिमम मिनिमम पन्नास हजारचा बॅलन्स हा तिथं कंटिन्यू ठेवलाच पाहिजे. इन केस सध्या समजा तुमच्याकडे एक समजा तुमच्याकडे एक लाख रुपये आहेत आणि एक लाख रुपये तुम्ही स्वीप सेव्हिंग अकाउंटचं स्वीप अकाउंटमध्ये कन्वर्ट केलं तर स्वीप स्वीप अकाउंटमधून जे सेव्हिंग अकाउंट मधले पन्नास हजार रुपये तुमचे मिनिमम राहतील आणि वरचे पन्नास हजार रुपयाची एफ डी होईल. तुम्ही एकदा समजा त्यातले पंचवीस हजार रुपये काढले आणि त्यातले काढले तर त्यातले तुमचे ती एफ डी ऑटोमॅटिकली मोडली जाईल आणि परत पंचवीस हजार रुपये तुम्हाला दिले जातील आणि पंचवीस हजार रुपयाची डायरेक्ट एफ डी होईल. पण त्याचं व्याजदर काढताना तुम्ही जितके दिवस वापरलेत पैसे पैसे ठेवलेले आहेत, समजा पन्नास हजार रुपयाची एफ डी ठेवलेली आहे, समजा तुम्ही एक महिना जर ठेवलेले आहेत पैसे तर ते वार्षिक व्याज दराप्रमाणे त्यांचा जो नियम आहे तर नियम नियमाप्रमाणे काय ते महिन्याला जे व्याज लागलेले आहे तेवढेच तुमचे पैसे मिळणार. पण इन केस तुम्ही समजा स्विच स्वीप अकाउंट मधनं तुम्ही साठ हजार रुपये काढले, साठ हजार रुपये काढले कारण तुम्ही त्यांनी लिमिट लावलेलं आहे पन्नास हजार रुपयाला, तर तुम्ही साठ हजार जर काढले तर साठ हजार रुपये तुम्हाला मिळतील, पण तुमचं स्वीप अकाउंट असल्यामुळं त्याला पेनल्टी चार्जेस हे लागणार आहेत आणि पेनल्टी चार्जेस चार्जेस हे तुम्हाला मिनिमम बॅलन्स मेंटेन करायचं आहे की पन्नास हजार पन्नास हजार रुपये हा मिनिमम बॅलन्स तिथं मेंटेन तुम्हाला करावंच लागेल. त्याला पन्नास हजार रुपयाला तुम्हाला एकही रुपया व्याज मिळणार नाही. जे वरचे पैसे आहेत त्यालाच तुम्हाला साठ टक्के व्याज मिळणार आहे. याचा अर्थ असा होतो की जे पैसे आहेत तर ते वरचे पैशालाच व्याज मिळणार आहे. मिनिमम बँकां बँकांच्या मध्ये पन्नास हजार रुपये यातला एकही एकही रुपया तुम्हाला व्याज मिळणार नाही. वरचे जे स्वीपला जातील तेवढ्याच पैसे पैशाचं तुम्हाला व्याज मिळणार आहे. आणि समजा इन केस तुम्हाला प्रत्येक वेळेला तुम्ही तुम्हाला पन्नास हजारच्या खाली जर जी अमाऊंट येईल तर त्याच्या आली तर प्रत्येक वेळेला तुम्हाला हे पेनल्टी चार्जेस लागणार आहेत.
तर त्याच्यामुळं हे बँक हे बँकेला पण माहिती आहे, हे प्रत्येक सर्वसामान्य ही लोक आहेत, प्रत्येकाकडे शेतकरी शेतकरी आहे. या शेतकऱ्याला आपल्याला शेतकऱ्याला वर्षाला एकदाच पैसे येत असतात आणि वर्षाला एकदाच पैसे आल्यानंतर त्या शेतकरी आपल्याला तो स्वीप अकाउंटमध्ये पैसे ठेवू ठेवू शकत नाही. आणि जो कामगार वर्ग आहे प्रत्येकाला प्रत्येकाचे महिन्याचं महिन्याचा हा हिशोब असतो, प्रत्येक प्रत्येक महिन्याला जो हिशोब असतो त्याला पूर्ण करायचा आहे. महिन्याच्या शेवटी त्याला फक्त दोन चार पाच दहा हजार पाच हजार रुपयेच राहतात आणि तो पाच हजार रुपये स्वीप अकाउंटला ठेवू शकत नाही आणि ते प्रॅक्टिकली शक्य नाही. हे हे बँकांना माहिती आहे, हे बँकांना माहिती आहे. हे बँक तर मग आपल्याला कशाला सांगेल की त्यांना माहिती आहे प्रत्येक माणूस ह्या प्रत्येकाच्या गरजा आहेत आणि या गरजाप्रमाणे तो भागवू शकत नाही आहे. आणि आज आज एवढे मंदीचे दिवस आहेत तर मंदीला प्रत्येक प्रत्येक जण हे स्वीप अकाउंट करेलच असं नाही. मग त्यामुळं बँक बँकांना बँकांना सगळ्या बँकांना माहिती आहे की स्वीप अकाउंट आहे आणि हे आपण करू शकतो, पण प्रत्येक प्रत्यक्ष लोकांचा लोकांच्याकडे असणारे पैसे आणि ते स्वीपला जाऊ शकतात का नाही जाऊ शकत हे प्रत्येक बँकांना माहिती आहे. त्यामुळे हे बँक सांगून त्यांचा वेळ वाया घालवत नाही. जे बँक हे जर सांगत बसले तर येणारे कस्टमर सुद्धा त्यांच्याकडून पळून जातील, म्हणून हे बँक सांगत नाही आणि त्याची गरज पण नाही आहे. सर्वसामान्य लोक हे पैसे त्यांनी स्वीप अकाउंटला जाऊ शकत नाहीत, कारण त्यांच्या गरजा एवढ्या आहेत की त्या येणाऱ्या पैशातनं त्या पूर्णपणे भागत नाही आहेत. त्याच्यामुळं हे पैसे बँक बँक ही लोक म्हणतायत की बँक तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला सांगत नाही, पण प्रत्यक्षरित्या हे प्रॅक्टिकल होऊच शकत नाही, म्हणून बँक ही आपल्याला सांगत नाही आहे. तर त्यामुळं मित्रांनो हे जे लोक माहिती सांगणारे स्वीप वरती जे जे माहिती सांगणारे सेव्हिंग अकाउंट आपलं स्वीप मध्ये कन्वर्ट करा आणि तीन टक्के तीन टक्क्यापेक्षा सहा टक्के व्याज मिळवा, ही ही लोक आपली फक्त आपली पोळी भाजायला बसलेले आहेत. आप आपला आपला दिवस काढून आपल्याला कसे पैसे मिळवता येतील हे ह्याच्यावरतीच बसलेले आहेत. तर त्यामुळं ह्या लोकांच्या पासून मित्रांनो सावधान राहा. आणि ही लोक माहिती पूर्ण न माहिती देता ही अधुरी माहिती देऊन हे लोकांची दिशाभूल करतायत. मित्रांनो आजचा व्हिडिओ आपल्याला का आजच्या व्हिडिओ बद्दल तुम्हाला काय वाटलं ते नक्की कॉमेंटमध्ये करा. आणि एक विषय आज मी तुमच्या समोर घेऊन येतोय. उद्या उद्यापासून एक आज आपल्याला आपलं जीवन चांगलं जगायचं असेल तर प्रत्येकानं हे सेव्हिंग केलंच पाहिजे. तर सेव्हिंग करण्यासाठी एक नवीन संकल्पना मी तुमच्यासोबत येत आहे. मा मी पण लोकांसांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण असं व्हायला नको म्हणून मी माझ्यापासून सुरुवात करणार आहे आणि त्याची सुरुवात आपण उद्यापासून करणार आहोत. माझ्यासोबत तुम्ही पण असाल असं याल असं मला वाटतंय. त्याच्यासोबत आपण बघूया आणि जर शक्य झालं तर मा, मा, मी तर माझी सुरुवात करणार आहे, माझ्यासोबत तुम्ही पण असाल असं मी गृहीत धरून आजचा विषय इथं थांबूया. पुन्हा भेटू उद्या उद्या संध्याकाळी सात वाजता.